सत्तर किलो पुढचे फेरी, सर्व पैलवान तयार राहा.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो ब्रांज पदकाचे पहलवान आपण तयार राहायचंय. ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे.
समीर खान धुळे लाल पट्टी तयार राहा. कुलदीप पाटील कोल्हापूर निळी पट्टी.
एक कडी झुंज,
चालू कुस्तीनंतर समीर खान धुळे लाल पट्टी में तयार आहे.
चित्त थरारिक अशी कुस्ती चालू आहे.
कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टी में तयार राहा.
पासष्ट किलो फायनल, कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी पासष्ट किलोचा?
सत्तर किलो
अतिशय प्रेक्षणीय अशा अंतिम फेरीच्या लढती चालू आहेत. सुनीलजी देशमुख, ते मधले सगळे बाजूला काढा.
स्क्रीन स्क्रीनच्या समोर, हो स्क्रीनच्या समोर, स्क्रीन हो अरे स्क्रीनच्या समोर
Nilesh sir,
सत्तर किलो माती विभाग, सत्तर किलो माती विभाग सर्व आखाडा क्रमांक एक कडे पैलवान.
उभे राहतात.
बुलेट गाडीचा मानकरी कोण होणार? स्प्लेंडर गाडीचा मानकरी कोण होणार? पासष्ट किलो फायनल लढत माती आकडा क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय चालू आहे. चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. पहलवान तयार व्हा. आणि चौऱ्याहत्तर किलो फायनल
नवीन शहा धुळे विजय
निलेश शिरगोडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अक्षय चव्हाण पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये चौऱ्याहत्तर किलो फायनल लढत.
सातारा हिरगुडे सुजित मदने दोन्ही पैलवान सत्तर किलो. साताप्पा हिरगुडे कोल्हापूर काशो, सुजित मदने मुंबई उपनगर.
sir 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 Shivajirao, Shivajirao एक मिनिट.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार देशमुख हे विजयी.
मधने मधने दोन एक नंबर माती आखाडा,
समीर खान लालपट्टीमध्ये या पैलवान.
एक नंबर माती आखाडा मधने.
कुलदीप पाटील कोल्हापूर.